तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत मित्रांनो. तर आजचा दिवस म्हणजे खूपच जरा कठीण गेला आहे मित्रांनो, कारण चारा भेटला नाही आणि वाडा बरंच लांब आला बिराड, म्हणजे जवळजवळ एक सात आठ किलोमीटर आली, बारके लहान आली कोकरी, उन्हाची चालत नव्हती त्यामुळं हा इथं आहे आहे. तर पाण्याचा इतका मोठा शॉर्टेज आला की इथं शेजारी पाजारी घर नाही काय नाही, आणि इथं थोडासा चारा भेटला ती मग बसलोय मित्रांनो एवढ्या बाह्याने वनात. आणि ह्या ठिकाणी आता बेलर भरून ठेवलाय बघा, आता ते मी पाटातच उभं राहिलोय, वल्ल नाही काय नाही, दोन तीन दिवसाचं असेल बहुतेक पाणी. तर आई आली भांडी घेऊन, तर आता ह्या बेलरमधलंच पाणी घ्यायचंय आणि प्यायचंय, म्हणजे कसलं खूप अवघड आहे मित्रांनो. चांगलं आहे का बघ गाय, मी बघितलं होतं मागाशी. तर महत्वाचं म्हणजे झाकलं होतं पाणी, त्यामुळं काही टेन्शन नाही, कशाने तोंड हे नसेल घातलं. थोडंफार आहे गाबाळ बरं का, डरमाचं हे दिसतंय या
ह्या नळाला म्हणला होय तू बघितलं.
नाही. ते काय तिथं पलीकडे बघितलं ना, तिथं एक बोर होता, बोरला पाणी बघितलं पण काय चालू झालं नाही. आता सुंदर असं याच पाण्यात आपण जेवण खावण पिणं बिणं सगळं करणार. पण महत्वाचं मित्रांनो एवढंच की आता हे किती दिवसाचं पाणी हे सांगता यायचं नाही, तरी सुद्धा ह्या पाण्याने आम्हाला सर्दी होणार नाही किंवा कुठला आजारी पडणार नाही आम्ही, हे अगदी खरोखर आहे मित्रांनो. कारण आम्ही रोज रोज एका ठिकाणचं पाणी पितो तरी आम्हाला कुठला त्रास होत नाही काय नाही. आई पाणी नासू नका बरं का, त्यांना बी राहून दे थोडंसं. तर अशा प्रकारे मित्रांनो आमच्या आईने दोन हांडाने एक कळशी हातात आणि मी डोक्यावर घेतली बादली बरं का, चुंबळ करून बादली लटक लटक करते. जायचं आता बिराडाव बघ दमाने बांध आहे इथं जरा बांधाचा दमाने आहे.
एवढं आहे कुठं? हा? आणि
अरे माझी बादली नुसतं झेंड कळती या.
तर अशा प्रकारे धनगराचं जीवन असतं मित्रांनो बरं का, कधी सुखाचं तर कधी दुःखाचं. तर हे एक आता वेळ प्रसंगी म्हणजे कधी वेळ येते आणि कधी म्हणजे अशा बऱ्याच ठे- बऱ्याच वेळा होतं असं, एक दिवसाचं नाही मित्रांनो आमचं हे असं. तर कधी कधी तर म्हणजे रोज म्हणलं तरी हे असं आम्हाला रात्र होती पाणी आणायला. मग आता इथून पुढं चूल पेटवायची, मग चहा करायचा, लहान मुलगी एक, ती मुलीचा दूध मेंढराचं काढून तिला पाजायचं, कोकरी करडं सगळं म्हणजे इथून पुढं आता नियोजन करायचं, नंतर शेवट मग जेवायचं.
नाही शेकल्या वाटायचं.
काय करायचं तुझ्या टाचला?
अरे ते बाय म्हणली ती तुरटी कापूर पाण्यात टाकून शेका म्हणली असं सोमत ते तव्यात जाऊन पाणी नाही म्हणली बसायला.
ते दौंडला कुठं इंजेक्शन देते ते बाबा, काय विषय?
काय माहिती आता त्याला दवाखान्यात कवा गेली.
ये बाबा, यू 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 ये. मग खाली बदनाम बघायचे मला.
अरे टाचा दुखल्या का?
हा
दोन शिराची दुखतंय का?
खाली बदनाम, खाली बद
हं
दोन शिराने पोटरीपर्यंत ही येते वर येत नाही ती जायचं आणि ते असं असं शिर शिरचं दोन शिरचं जाम नुसतं डांबर बसते आधी.
काय रे, चालून चालून जस व्हायचं, जरा तकाटा पडला लांब मेंढर आली की तसंच होते.
तसं होतं बा मला ते.
जवळच्या जवळ मग नाही काय एवढी अडचण येत.
पुरं दशत होत या दशत दशत होते.
काय करायचं
चल शेरड बांधायचे ते अजून पाजणी पाजायचे ते.
नुकतंच आईने मी पाणी आणलं आणि आमचे बाबा झोपले होते, तर त्यांचं टाचा गुडघं दुखते ते त्यांना लय त्रास होतोय मित्रांनो. पण हे असं परिस्थिती आहे की सहन करावं लागतंय, पोटासाठी काय नाही कुठं फिरावंच लागतं आणि करावंच लागतं.
कुठं
तर मग आता इलाज नाही, शेवटी माणूस जन्म आहे.
आयत पडेल तिथं ओढलं वय, खालचं मंदिर तिथं ओढ उचलतंय काय रे मध्ये
तर आता वाघर दिली शिरा सांधायचा, ह्याला शिरा म्हणतात मित्रांनो. हे जे त्या दुसऱ्या दोन वाघरीचं जोडगावन करायचं म्हणजे शिरा सांधायचं म्हणायचं, किंवा ह्याला कुंद सुद्धा म्हणतात. तर अशा प्रकारे शिरा व्यवस्थित सांधून घेतला.
पडेल ओढून बांध, इथं तोंड लावलंय मी. हो शिरा सांधलाय, शिरा सांधलाय म्हणलं पडेल वड.
आता शिरा सांधला की लगेचच आपण कोकरी पाजणार आहे आणि अनुबाई शेळ्या बांधील आणि तिथून पुढं मग नियोजन. तर आकूबाई झोपली, त्यामुळं जरा शांत वातावरण आहे. एकदा काय आकूबाई उठली की मग काय विषयच नाही.
चांगलं आहे.
तर आता कोकरे ते दोन तीन कोकरे आहेत पाजणी, ते दोन तीन कोकरी पाजतो मित्रांनो आता मी. कारण ही अशी बारकी जी कोकरी असते का नाही, एका अर्ध्या यातली मी एखाद्या मेंढीने कोकरं टाकून दिलेलं असतं, म्हणजे ती पाजत नाही, त्यामुळं त्याला धरून पाजावं लागतं. आणि तुम्ही म्हणचाल एवढं को इतकी बकरी असून सुद्धा तुम्हाला ओळखू कसं काय येतं, तर आमच्या रोजचं नजरेतलं असतं आणि ते आमचं आम्हाला ओळखू येतं बाबा.
हे की बकरं आमचं आहे, हे बकरं दुधाचं आहे, ह्या बकराला काय झालंय काय नाही, असं म्हणजे सगळं आम्हाला कंप्लीट ओळख येते. तेव्हा का ह्यांचं दूध काढायचं चाललंय भक्ताचं आणि वहिनीचं, तर हे दूध काढते ते. आणि मी आता पाजतोय कोकरं, तर हे एक ना ती दुसरी मागाशी जरा मेंढरं इथं थांबली होती ती पाजली. आता हे राहिलं होतं ते पाजतोय. आता हे पाजून झालं की थोडंसं शेरडाचं नाही तर मेंढराचं दूध काढायचं आणि आकूबाईला चहा करून दूध पाजायचं. ते उठलंच आता एक पाच दहा मिनिटात. तर अशा प्रकारे मित्रांनो नियोजन असतं आमचं. उशीर हो किंवा लवकर असो किंवा म्हणजे कसं किती जरी रात्र झाली तर ह्यांना उपाशी पोटी ठेवून जमत नाही या बारक्या पिल्लांना. जसं की आपल्याला आपण भाकरी विना राहील का, तसंच ह्यांचं बी जीव जाणणं गरजेचं आहे.
ह्या खोलीला बघा की इथं पाजावले असेल.
म्हणून ह्यांना दूध पाजावंच लागतं आणि नाही पाजलं तर रातभर तरफडतील आणि मग त्यांचा आपल्याला आशीर्वाद लागेल. म्हणून पाजावंच लागतं. कसलं किती कटाळा आला आणि किती चालून थकलं ना तरी पाजावंच लागतं त्यांना दूध.
गुडग ती टाचा
तर मग बघा असं येडं मारून येडं मारून मेंढरू बघायचं आणि पाजायचं दूध.
दड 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 दड
मग र.
खेळल्यावर तसंच असतंय ती. नंतर नाही बायला मग केलाय. ए यो छ छ टक टक कोण आलं ग? अयो अयो नाग आलाय, तू लढू नको दर पप्पा पी टक सान्या दर दर. सुकटीचं कालवण करणार आहे आता. शेळ्या हे बांधोस गुढी हे बांधोस तर उशीर झालाय आज लई. वाड्याला बी आज उशीर झाला होता, त्यामुळे सुकटीचं कालवण करते आता. ते आपलं म्हणजे सोपं कालवण आहे, ते लगेच होईन आता. आकूबाई बिवायची उठले की ते रडत होती. सुकटीचं कालवण कसं बनवणार हे सांगते. तेल वतून घेतलंय आता. अंडी सुकट बरणीतनं घेतली, धुतली चांगली, कढईत टाकली. आता तेल ओतून घ्यायची, व्यवस्थित तळली की म्हणजे चांगलं लागतं. तळून घेतली. हे सुकट बोंबील अंडी हे ठेवायला लागतात. उशीर हे झाला तरी मग आपलं गाय गुईला पटकन बनवायला होतं. आता लाल जरा सुकट आले तर चांगली सुकट तळून घ्यायला लागते तेव्हा ती वश्या हे कालवण लागत नाही व्यवस्थित. आता मी ही तळून म्हणजे चांगली घेतलेली कढईला चिकाटते तर.
फक्त तेलात ना.
हा
ती कुठून आणली सुकट?
सुकट त्या दिवशी मामा कुकरी घेऊन गेले तर राशनला, तर राशन वरनं आणले.
हा
दोन किलो आणली होती.
सुकट तळून झाले, आता हळद टाकून घेणार आहे त्यात. आता मीठ टाकून घेते. आता मीठ टाकून घेतलंय. आता मसाला टाकून घ्यायचा आहे, आपल्याला लागतं एवढं त्याच्या अंदाज. आता सुकटीच्या कालवणाला काय कांदा बिंदा चिरतेत उलट भरते, मी काय चिरला नाही ते उशीर झाल्यामुळं. साधं सोपं आहे सुकटीचं कालवण बनवले. आता साडेनऊ वाजून गेले ते अजून भाकरी व्हायचे ते. आता कालवण झालंय, आता तवा मांडायचा, कालवण खाली उतरून घेतलंय. आता मामा नाते आज लय दमले ते, आत्याचं दुखते ते गुडघ, मामाचं दुखते ते टाचा, ते आता उठते ते का नाही काय माहिती. आता बळ उठवायला लागते. ए मामाला नात्याला उठवा की, झाल्या भाकरी आता जेवून घ्या.
हा हा उठावतो. किती भाकरी झाली तर?
झाले आता एवढं झाल्यात पाच सहा, ही सावी घेती करून.
बरं घे उरक.
दोन दोन भाकरी खाते.
अरे कालवण तर गार झाला असेल.
मग काय म्हणूनच घे जेवून.
बाबा ए बाबू, अरे उठ की.
हो. अरे काय उठतोय, पाय दुखतोय माझा.
ये आय ये आयो उठ. तर आता अनुबाईने बाबाला वाढलंय बघा जेवण तिथं नेऊन. तर आता बाबा जेव व्यवस्थित हो. तर आमच्या आईला लागतंय, आई गार लागतंय वर.
गार लागते बाबा.
बर आता कालवण चुलीवर ठेवलंय हराव आपले कंजवणी बरं का सुकटीचं. आणि वाढ मला चल.
पाणी दे माझ्या.
इकडं बाजरीची भाकर आहे आणि हे आता हात धुतो व्यवस्थित, त्यांना हात धुवून जेवाय बसतो.
आज बघ भाकरी.
तर मित्रांनो, सुकटीचं कंजवणी बाजरीची भाकर सुंदर असं आपण जेवणार आहे आता. तर तुम्ही बी या जेवायला मित्रांनो. तिकडं आमचं बाबा बसली, तर इकडं आई बसली आणि मी इथं बसलोया. तर या जेवाय मित्रांनो. कसं काय कालवण झालंय पाहतो जरा. सुकटीचं कंजवणी बरं का, जुनी लोक म्हणायचे सुकटीची कंजवणी. आणि बॉम्बला हा
आज नुसतं कंजवणीच नाही, कंजवणी बी म्हणायची आणि खळबूट बी म्हणायची.
हा कंजवणी खळबूट म्हणायची, म्हणजे लगेच होतं. गाय गडबडीला उशीर झाला की हा
आता वय पोरी म्हणते त्या, आम्ही म्हणतो अजून ते.
चांगलं झालंय सुकटीचं खळबूट. तर तुम्ही काय म्हणता बा सुकटीच्या भाजीला किंवा सुकटीच्या कालवणाला, हे मला कमेंटमध्ये सांगा. आणि थांबतो इथं मित्रांनो, धन्यवाद.